श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये वास्तुशास्त्रानुसार आपलं जीवन सुखी व्हावं यासाठी काही वास्तुशास्त्रानुसार उपाय आणि तोडगे बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. धनसंपत्तीसाठी काही उपाय पाहूया. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी धनलक्ष्मी कुंचन सेवा गुरुवारपासून करावी. कर्जमुक्ती, पैशाची कमतरता जर असेल तर खूप अडचणीत असाल तर एखादी इच्छा 100% पूर्ण करण्यासाठी ही सेवा खूपच प्रभावशाली आहे. शुक्रवारी किंवा पौर्णिमेला लक्ष्मी मातेला जरूर खीर अर्पण करा. घरात फिश टँक उत्तर पूर्व दिशेला ठेवावे. पाण्याचा स्रोत नेहमी स्वच्छ आणि उत्तर पूर्वेकडे असावा. शुक्रवारी सफेद वस्त्र परिधान करावे व दान जरूर करा. दर गुरुवारी घरात चंदन आणि गंधाने अभ्यंग पूजन करावे. घरात रामरक्षा, अथर्वशीर्ष किंवा श्री सुक्त याचं पठण करावं. सकाळी उठून घरात झाडू मारताना ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणावं. रोज तुळस मनी प्लांटला पाणी द्यावं आणि मनी प्लांट उत्तर पूर्वेस ठेवावं. तिजोरी उत्तरेकडे फिरून म्हणजेच दक्षिण भिंतीवर बनवावी. घरात तिजोरीत श्रीयंत्र कुबेर यांची मूर्ती ठेवा. घरात पाण्याच्या झऱ्यासारखे चित्र किंवा फाउंटन ठेवावे. पैशांची पिशवी ही लाल रंगाची ठेवावी किंवा तिजोरीमध्ये आसन हे लाल रंगाचे टाकून ठेवावं. घरामधील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी भीमसेनी कापूर आणि लवंग जाळावे. रोज दिवा लावताना ओम श्री ही श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा 11 वेळा जप करा. यामुळे धनवृद्धी आणि समृद्धीसाठी उपयोगी ठरतो.
घरात कुबेर यंत्राची स्थापना करून उत्तर दिशेला ठेवा. हे आर्थिक स्थैर्य, नवीन संधी आणि शुभता आणते. देवघरात साफसफाई ठेवा. धूप दीप नियमित द्या. मुख्य दरवाजाजवळ शुभ लाभ स्वास्तिक लावावं. तसेच चपला किंवा पादत्राणे नेहमी दरवाजासमोर नसावीत. घरात लक्ष्मी कुबेरची मूर्ती जरूर ठेवावी. रात्री झोपण्याआधी तांदळाचे एक मूठ दक्षिण दिशेला ठेवावं. घरात फुटलेली वस्तू, तुटलेले मडके, फुटलेली काच, बंद घड्याळे, तुटलेल्या सर्व वस्तू काढून टाकावे. नोकरी व करिअरसाठी काही उपाय पाहूया. दर बुधवारी गणपतीला दुर्वा अर्पण करावे किंवा लाल फूल, जास्वंद फूल अर्पण करावं. सकाळी उठल्यावर सूर्यदेवाला जल अर्पण करा. त्यामध्ये थोडेसे तांदूळ आणि हळद टाकून ते जल अर्पण करावं आणि ओम सूर्याय नमः, ओम भास्कराय नमः या मंत्राचा मनोभावे जप करा. पक्ष्यांना तांदूळ खाऊ घाला आणि पाणी देखील ठेवा. नवीन संधी हवी असेल तर नवरात्री देवाची उपासना करा. दुर्गा सप्तशतीचा पाठ करावे. पंचमुखी हनुमानजीची उपासना करा. नोकरीतील शत्रू बाधा दूर होतील. वैवाहिक सुखासाठी काही उपाय. पती पत्नीने एकत्र पूजा करावी. बेडरूममध्ये राधाकृष्ण यांचा फोटो जरूर लावावा. बेडरूम <coughs> आरसा नसावा. सोमवारी शंकराच्या पिंडीवर जोडीने दूध अर्पण करावे. एकमेकांना पांढरी फुले द्यावे. शारीरिक व मानसिक आरोग्यासाठी काही उपाय पाहूया. मंगळवारी हनुमान चालिसा रोज किंवा आठवड्यातून 3 वेळा म्हणावे. घरात गंगाजल शिंपडावे. काळे तीळ आणि उडीद नदीत व झाडाजवळ टाकावे, त्यामुळे शनिदोष दूर होतो. पाण्याने भरलेल्या तांब्या शेजारी ठेवा. झोपताना सकाळी झाडांना ओतावे. जर तुम्हाला ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.